बोईसरमधील सिडको रस्ता हा एक महत्त्वाचा बायपास रस्ता आहे, जो तारापूर रोड आणि नवापूर रोडला जोडतो, ज्यामुळे औद्योगिक परिसरात जाणाऱ्या कामगारांना आणि स्थानिक नागरिकांना वाहतूक कोंडी टाळता येते आणि कमी वेळेत प्रवास करता येतो. या रस्त्याचे काम पूर्णत्वाकडे आले असले तरी निधीअभावी काही भाग प्रलंबित होता आणि अलीकडे कंत्राटदाराला कार्यारंभ आदेश देऊन काम सुरू करण्यात आले आहे. बोईसर शहरातील चित्रालय रस्त्याला जोडणारा सिडको बायपास रस्ता हा नेहमीच चर्चेचा विषय राहिला आहे. तारीख 23 शनिवारी रात्री आणि रविवारी पहाटेवेळी सिडको बायपास रस्त्यावरील काँक्रीट रस्त्यावर अर्धवट सोडून दिलेल्या रस्त्यावरील चिखल आला होता. त्यामुळे रस्ता निसरडा झाल्याने एक दिवसात एक तासात जवळपास 12 ते 13 बाईकस्वारांना किरकोळ दुखापत, सुदैवाने मोठी दुर्घटना नाही. दुचाकी घसरून अपघात झाले आहेत. ठेकेदाराने केलेल्या कामाची पाहणी संबंधित विभागाने पावसाळा सुरू होताच करणे गरजेचे आहे, पण त्याकडे फारसे गांभीर्याने पाहत नसल्याचे बोईसरकरांचा सूर आहे. सिडको बायपास चिखलमय रस्त्यावर यापूर्वी 27 व 28 जुलै 2024 रोजी 31 अपघात बाईकस्वार पडले होते. अनेक वाहनांचा अपघात झाला. बोध घेऊन यापुढे अशा घटना घडणार नाहीत यासाठी बोईसर ग्रामपंचायतीने वेगळी टीम कार्यरत ठेवणे गरजेचे असल्याचे मत बोईसरकरांमधून यानिमित्ताने व्यक्त केले जात असून नाराजी. याच नवीन बनविलेल्या काँक्रीट रस्त्यावर काल 2 तासात 5 मोटरसायकल अपघात झाले. नवीन रस्त्यावर जमा झालेल्या चिखलामुळे अनेक दुचाकीस्वार घसरले आणि काही जण जखमीही झाले आहेत. या घटनेनंतर स्थानिकांनी खराब रस्त्याच्या बांधकामावर नाराजी व्यक्त केली असून दोषींवर कारवाईची मागणी केली आहे. गाव माझा न्यूजकरिता सुमित पाटील, पालघर.